यिन ही सकाळ समूहाची तरुणांना लोकशाही समजावून सांगण्यासाठी, तरुणांच्या माध्यमातून लोकशाही रुजवण्यासाठी, तरुणांचा सामाजिक सहभाग वाढवण्यासाठीची एक अत्यंत महत्त्वपूर्ण गतिविधी, ॲक्टिव्हिटी, जी गेल्या काही वर्षामध्ये खूप महाविद्यालयीन तरुणांमध्ये पॉप्युलर, लोकप्रिय होत चालली आहे. जानेवारी महिन्यामध्ये यिनच्या निवडणुका आहेत. यिनच्या निवडणुकाच्या माध्यमातून निवडणुका लोकशाहीमध्ये ज्या कारणासाठी झाल्या, लोकांना प्रत्यक्ष एखाद्या नगरपालिका, महानगरपालिका, विधानसभा, लोकसभामध्ये प्रत्यक्ष जाऊन प्रश्न मांडता येत नाहीत, तर त्यांनी आपला प्रतिनिधी निवडून देणं, ही जी लोकसहभागाची, लोकांचं प्रतिनिधित्व निर्माण करण्याची पद्धत आहे, ती यिनच्या निवडणुकीच्या माध्यमातून सर्वसामान्य तरुणांमध्ये लोकशाही रुजवायला उपयोगी पडेल. मी तरुणांना आवाहन करतो की या महाविद्यालयांमध्ये होणाऱ्या यिनच्या निवडणुकांमध्ये मोठ्या प्रमाणावर सहभागी व्हा. यिनच्या डे टू डे ॲक्टिव्हिटीमध्ये, रोजच्या गतिविधीमध्ये सहभागी व्हा, ज्याच्यातून आपल्याला लोकशाहीचं प्रशिक्षण मिळेल, सामाजिक बांधिलकी आपली निर्माण होईल आणि लोकांना सहभागी करून एखादं सामाजिक काम कसं करावं, एखादा प्रश्न कसा सोडवावा याची आपल्याला पुरेपूर माहिती होईल. आपल्या सगळ्यांना यिनच्या निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा.